प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं पाचशे वर्षाचा संघर्ष फळाला येत असल्याची अनेकांची भावना आहे. त्यामुळं या संघर्षाशी जोडलेल्या अनेक लोकांच्या मुलाखती आपण पाहतोय, ऐकतोय, वाचतोय. यातलेच एक आहेत राम मंदिर बांधकाम समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे माजी मुख्य सचिव. त्यांची या कार्यासाठी निवड झाली तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावलेल्या होत्या. पण आता राम मंदिर पूर्णत्वास येत असल्यानं त्यांची निवड कशी योग्य होती हेच त्यांनी सिद्ध केलेलं आहे. पण राम मंदिर बांधकाम समितीचे अध्यक्षपद त्यांच्याकडे कसं आलं? एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मिश्र आणि राम मंदिर यांचा संबंध कसा आला होता आणि ते पंतप्रधान नरेंद्र मोदींचे मुख्य सचिव कसे झाले, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. राम मंदिर पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप आणि आर एस एससाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी पूर्ण व्हावं अशीच त्यांची भावना होती. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवड केली ती त्यांचेच विश्वासू माजी मुख्य सचिव नृपेंद्र मिश्र यांची. हे काम त्यांच्याकडे कसं आलं याबाबत स्वतः नृपेंद्र मिश्र यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. ते म्हणतात, हे काम माझ्या भाग्याला येईल असं मला कधीही वाटलं नव्हतं. मी कधी विचारही केला नव्हता की माझ्या आयुष्यात राम मंदिर तयार होईल आणि मी त्याच्या बांधकाम समितीचा अध्यक्ष असेल. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा राम मंदिर प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा निकाल आला तेव्हा सुप्रीम कोर्टानं राम मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी एक समिती गठीत करण्यासाठी सांगितलं होतं. त्यानुसार सरकारनं समिती स्थापन केली आणि मला अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं. माझ्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या क्षणांपैकी हा एक क्षण होता असं नृपेंद्र मिश्र सांगतात. त्यांना अध्यक्षपद कसं मिळालं याबाबत बोलताना मिश्र म्हणतात, दोन हजार एकोणीसमध्ये मी पंतप्रधानांचे मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाल्यावर मला तेव्हाचे नेहरू मेमोरियल आणि आत्ताचे प्राईम मिनिस्टर म्युझियम अँड लायब्ररीचे चेअरमन करण्यात आलं होतं. पण मला अजून काहीतरी वेगळ्या कामाची अपेक्षा होती. निवृत्तीनंतर आपल्याला एखाद्या राज्याचे राज्यपाल किंवा अशा प्रकारचं काहीतरी पद मिळेल असं मला वाटलं होतं. याबाबत मी सहज एकदा पंतप्रधानांचे सध्याचे मुख्य सचिव पी के मिश्रा यांच्याशी बोललो होतो. तेव्हा पी के मिश्रा यांनी मला ayodhya मंदिराच्या बांधकाम समितीच्या अध्यक्षपदाबाबत सांगितलं होतं. असं काही काम करण्यास मी इच्छुक आहे का याबाबत मला विचारणा करण्यात आली होती. तेव्हा मी त्यांना होकार दर्शवला होता. त्यानंतर पी के मिश्रा यांनी ही गोष्ट पंतप्रधानांच्या कानावर घातली. तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्यामार्फत मला या पदासाठी विचारणा केली आणि मी होकार दर्शवला. पण राम मंदिर बांधकाम समितीचे अध्यक्षपद त्यांच्याकडे येणं ही दैवी इच्छा होती असं मिश्र यांना वाटतं. याबाबत बोलताना ते सांगतात, मी एकदा मा अमृतानंदमयी यांच्यासोबत याबद्दल बोलत होतो. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हे असं काम आहे जे मी संपूर्ण समर्पण देऊन पूर्ण करायला हवं. यात अनेक अडथळे येतील, पण तू हे काम संपूर्ण समर्पण देऊन पूर्ण कर असा सल्ला त्यांनी मला दिला होता असं नृपेंद्र मिश्र सांगतात. नृपेंद्र मिश्र यांनी जेव्हा या कामाला सुरुवात केली होती तेव्हा अनेकांचा त्याला विरोध होता. याचं मुख्य कारण म्हणजे ज्या लोकांनी राम मंदिर आंदोलनात सहभाग घेतलेला होता, त्यासाठी कष्ट घेतले होते, त्यांच्याकडे राम मंदिराचे बांधकाम पाहण्याची जबाबदारी येईल असं त्यांना वाटलं होतं. पण हे काम मिळालं नृपेंद्र मिश्र यांना. त्यामुळे सुरुवातीच्या काळात त्यांना सगळ्यांसोबत जुळवून घेण्यात अनेक अडचणी आल्या. पण एकदा परिस्थितीसोबत जुळवून घेतल्यावर त्यांनी संपूर्ण वेगानं काम करायला सुरुवात केली आणि डेडलाईनच्या आत मंदिराच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण केलं.
फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये नृपेंद्र मिश्र यांच्या खांद्यावर फक्त मंदिर उभारण्याची जबाबदारी नव्हती, तर जगभरातील रामभक्त, भाजप आणि संघ परिवाराच्या सर्वात महत्त्वाच्या वैचारिक प्रकल्पाला प्रत्यक्षात उतरवण्याचं काम होतं. इथे मिश्र यांचा सर्व्हिसमधला अनुभव कामाला आला. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पहिल्या कार्यकाळात पंतप्रधानांचे प्रधान सचिव म्हणून मिश्र कार्यरत होते. तेव्हा पाच वर्षाच्या कार्यकाळात मोदींनी त्यांचे काम जवळून पाहिलं होतं. मे दोन हजार चौदा मध्ये मिश्र यांनी नव्या पंतप्रधानांच्या राजकारणाचे धोरणात रूपांतर करण्यासाठी मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी मिश्र यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. ayodhyaच्या सिव्हिल लाईनमधील सर्किट हाऊसवर असलेलं साईट ऑफिस गेल्या तीन वर्षापासून मिश्र यांचं दुसरं घर आहे, जे मंदिराच्या गर्भगृहापासून फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये बांधकाम समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यापासून त्यांनी ayodhyaचे चोपन्न दौरे केलेले आहेत. हा प्रकल्प वेळेत पूर्ण व्हावा यासाठी मंदिराचे बांधकाम अत्यंत वेगानं सुरू आहे. मंदिराच्या ठिकाणी सुमारे तीन हजार पाचशे मजूर दोन शिफ्टमध्ये चोवीस तास काम करतायत. याशिवाय जिथे दगड, खांब आणि स्लॅब कापले जातात आणि कोरीव काम सुरू आहे अशा खाणी आणि कार्यशाळांमध्ये एक हजार पाचशे मजूर काम करत आहेत. बांधकाम साईटवर असलेले सर्व इंजिनियर्स, विविध कंपन्यांचे अधिकारी अशा सगळ्या लोकांना घेऊन मिश्र यांनी या कामाला मूर्त रूप दिलेलं आहे. मिश्र हे स्वतः अत्यंत धार्मिक व्यक्ती आहेत आणि हनुमानाचे भक्त देखील. मंदिर बांधण्याची मिश्र यांची ही काही पहिली वेळ नाहीये. जवळपास पंचवीस वर्षापूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव मध्ये त्यांच्या आईनं लखनौ येथील त्यांच्या निवासस्थानी मंदिर बांधण्याची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा आपल्या घरच्या कंपाऊंडमध्ये त्यांनी हनुमानाचं एक लहान मंदिर बांधलं होतं. या मंदिरात राम, कृष्ण, विष्णू, शिव आणि गणेश यांची देखील स्थापना करण्यात आली आहे. मिश्र हनुमानाचे निस्सीम भक्त आहेत. रामाचे परमसेवक असलेल्या हनुमानावर माझी वैयक्तिक श्रद्धा आहे. यावरून तुम्ही माझ्या रामावरील धार्मिक श्रद्धेची कल्पना करू शकता, हे मिश्र सातत्यानं सांगतात. मिश्र यांच्यानुसार हा प्रकल्प देशासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे हा विषय सुटलेला आहे. जर मी तो पूर्ण करू शकलो तर हा देश आणि समाजाला परतफेड करण्याचा माझा मार्ग असेल, असं मिश्र सांगतात. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबाबत बोलायचं झालं तर उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यात जन्मलेल्या मिश्र यांनी केमिस्ट्री विषयात एम एस सी पर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. अलाहाबाद विद्यापीठाच्या रसायनशास्त्र विभागात ते अव्वल होते. यू पी एस सीसाठी पात्र होण्यासाठी दोन वर्ष शिल्लक असताना त्यांनी अलाहाबाद विद्यापीठातून पॉलिटिकल सायन्समध्ये एम ए पूर्ण केलं होतं. एकोणीसशे ऐंशीमध्ये ते मेसन फेलो म्हणून हार्वर्डला देखील गेले होते आणि त्यांनी लोकप्रशासनात मास्टर्स डिग्री मिळवली होती. मिश्र एकोणीसशे सदुसष्टमध्ये I S अधिकारी झाले आणि त्यांना उत्तर प्रदेश केडर मिळालं होतं. मिश्र यांच्यासोबत काम केलेले त्यांचे सहकारी त्यांच्या वेगवान निर्णय क्षमतेची प्रशंसा करतात. केंद्र सरकारच्या वाणिज्य विभागाचे सहसचिव म्हणून त्यांनी अनेक निर्यात केंद्रित युनिट्सचे प्रस्ताव काही मिनिटात मंजूर केल्याचं सांगितलं जातं. राम मंदिर आंदोलन ज्या काळात सर्वाधिक पेटलेलं होतं तेव्हा मिश्र तत्कालीन मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांचे मुख्य सचिव म्हणून तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी नियंत्रण कक्षात उपस्थित होते. त्यावेळी पोलीस आयुक्तांनी त्यांना मंदिराजवळ लोक मोठ्या संख्येने जमत असल्याबाबत फोन केला होता. मात्र परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि मुलायमसिंग यादव यांनी पोलिसांना कारसेवकांवर गोळीबार करण्याचे आदेश दिले.
तीस ऑक्टोबर आणि नंतर दोन नोव्हेंबर रोजी काही कारसेवक ठार झाले. मिश्र सांगतात, मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांच्याशी सुरुवातीला त्यांचे संबंध अत्यंत चांगले होते, परंतु तीस ऑक्टोबरला ayodhyaला पोहोचण्याच्या योजनेसह रथयात्रेवर निघालेले भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांना अटक करू नये हा त्यांचा सल्ला तत्कालीन मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांना पटला नव्हता. तेव्हा केंद्रातील व्ही पी सिंग यांच्या नेतृत्वाखालील जनता दलाचे सरकार समर्थनासाठी भाजपवर अवलंबून होतं आणि अडवाणींना अटक केल्यावर भाजप पाठिंबा काढून घेईल असा मिश्र यांचा तर्क होता. पण या सल्ल्यामुळं मुलायमसिंग यादव संतप्त झाल्याचं म्हटलं जातं. पुढे बिहारचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांनी अडवाणींना उत्तर प्रदेशात पोहोचण्याच्या एक आठवडा आधीच तेवीस ऑक्टोबर रोजी समस्तीपूर इथं अटक केली आणि त्यानंतर जे काही झालं तो इतिहास आहे. जून एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जेव्हा कल्याण सिंग मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी मिश्र यांना मुख्य सचिव म्हणून कायम ठेवलं, पण आर एस एसनं त्यांचा सी I A agent म्हणून उल्लेख केला होता. त्यामुळं कल्याण सिंग यांना मिश्र यांना त्या पदावर कार्यरत ठेवणं कठीण झालं होतं. त्यामुळं बाबरी मशीद पडण्याच्या एक महिना आधी नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मिश्र यांची अखेर लखनौमधून बदली करण्यात आली आणि त्यांना ग्रेटर नोएडा प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुढे त्यांनी केंद्रात दूरसंचार सचिव म्हणून देखील काम पाहिलं होतं. दूरसंचार नियामक म्हणून तीन वर्षाच्या कार्यकाळानंतर दोन हजार नऊ मध्ये मिश्र यांनी वर्तमानपत्रात लेख लिहायला सुरुवात केली. एप्रिल दोन हजार चौदा मध्ये एका वृत्तपत्रात त्यांचा लेख प्रकाशित झाला होता, ज्यामध्ये त्यांनी मोदींच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रातील तफावतीबद्दल विरोधकांच्या आरोपावरून मोदींचा बचाव केला होता. या लेखानं भाजपमधील सर्वोच्च नेतृत्वाचं लक्ष वेधून घेतल्याचं बोललं जातं. या घटनेचा एका महिन्यानंतर भाजप प्रचंड बहुमतानं सत्तेत आली. मिश्र सांगतात, ते संध्याकाळी चारच्या सुमारास त्यांची गाडी चालवत होते तेव्हा त्यांना अरुण जेटली यांचा फोन आला आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे वीस मे रोजी गुजरातला येऊ शकता का असा प्रश्न विचारला. मिश्र मोदींना भेटणार होते त्याच्या एक दिवस आधी म्हणजे एकोणीस मे रोजी भाजपचे ज्येष्ठ ओबीसी नेते आणि युपीचे माजी मुख्यमंत्री कल्याण सिंग यांनी मोदींची भेट घेतली होती. जे कल्याण सिंग नृपेंद्र मिश्र यांना मुख्य सचिव म्हणून ठेवू शकले नाहीत त्यांनीच पंतप्रधान मोदींना मिश्र यांचे नाव मुख्य सचिव पदासाठी सुचवले होते असं सांगितलं जातं. मिश्र वीस मे रोजी गुजरात भवनात पोहोचल्यानंतर त्यांना तिथे अजित डोभाल आणि इतर अधिकारी भेटले. त्यांना लवकरच मोदींना भेटण्यासाठी आत बोलवण्यात आलं. त्यात ते गृहनिर्माण, स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष, स्वच्छता यासह इतर विषयावर बोलले. पुढील तीन चार दिवस त्यांनी गुजरात भवनातील एका खोलीत बसून मोदींच्या प्राधान्यक्रमाच्या ब्लू प्रिंटवर काम केलं आणि पंचवीस मे रोजी मोदींनी त्यांना पीएमओमध्ये मुख्य सचिव पदाची ऑफर दिली. पण ट्राय कायद्यानं ट्रायच्या अध्यक्षांचा कार्यकाळ संपल्यानंतर कोणतेही सरकारी पद घेण्यास प्रतिबंध केला होता. मात्र मिश्र यांच्यासाठी या कायद्यात बदल करण्यात आले. त्यासाठी अठ्ठावीस मे रोजी अध्यादेश काढण्यात आला आणि मिश्र मुख्य सचिव झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पीएम किसान, उज्ज्वला, स्वच्छ भारत यासारख्या योजना तयार करण्यात आणि त्यांची अंमलबजावणी करण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये घेण्यात आलेल्या सर्वच धोरणात्मक निर्णयावर मिश्र यांची छाप होती. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा त्यांच्यावर विश्वास होता आणि हाच विश्वास त्यांची राम मंदिराच्या बांधकाम समितीच्या अध्यक्षपदी निवड करताना देखील दिसला होता. भव्य राम मंदिर सत्यात उतरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे नृपेंद्र मिश्र यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.